सात दिवसांपासून बरसणाऱ्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. डाळिंब, आंबा, कांदा, भाजीपाल्यासह इतर पिकांना अवकाळी पावसाचा तडाखा बसलाय. नाशिक जिल्ह्यात सातशे एकतीस घरांची पडझड झाली आहे. ओझरला आठ मेंढ्या दगावल्यात आणि या पावसामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांसमोर मोठं संकट उभं राहिलंय. आधीच मालाला भाव मिळत नसताना आता या पावसामुळे ऐन काढणीवर आलेला कांदा खराब होतोय. तर दुसरीकडे गेल्या दोन आठवड्यांपासून मराठवाड्यात सतत अवकाळी पावसाची हजेरी पाहायला मिळते, ज्यात छत्रपती संभाजीनगरासह मराठवाड्यातील अन्य जिल्ह्यात गारपिटीसह अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. वादळी वाऱ्यासह पडलेल्या पावसामुळे मक्यासह इतर उन्हाळी पिकांना देखील फटका बसलाय. तसंच मोसंबी, आंबा यासह अन्य फळबागा देखील बाधित झाल्यात. तर ठिकठिकाणी अवकाळी पाऊस पडतोय आणि याचा तडाखा हा पिकांना बसतोच आहे, मात्र जनावरं देखील यामुळे दगावतायत. सात दिवसांपासून बरसणाऱ्या या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी नाशिकमधून प्रांजल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरमधून मोहसिन शेख आपल्यासोबत आहेत. सगळ्यात आधी मी नाशिकमध्ये जाते. प्रांजल, सात दिवसांपासून अवकाळी पाऊस कोसळत आहे, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. काल कालही आपण आढावा घेतला होता. आज सध्या तिथली काय परिस्थिती आहे?
दीपाली, आपण बघितलं तर सात दिवसांपासून या अवकाळी पावसाने अक्षरशः थैमान हे घातलेलं आहे. याचा आपण जर बघितलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये जवळपास म्हणजे जो प्राथमिक अहवाल कृषी विभागाचा गेलेला आहे त्यानुसार साधारणतः चार हजारहून अधिक हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान हे झालेलं आहे. यासोबतच जवळपास सातशे एकतीस घरांची पडझड झालेली आहे. नाशिक जिल्ह्यातील पंधरा तालुक्यापैकी जवळपास आठ तालुक्यामध्ये पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला असंच म्हणावं लागणार आहे. झोडपून हे काढलेलं आहे आणि याचा फटका जो आहे तो आपण जर शेतीचा विचार केला तर आंबा, कांदा, द्राक्ष, डाळिंब यासह भाजीपाल्याला याचा फटका बसला आहे. मात्र एकंदरीतच आपण बघितलं तर नाशिकची ओळख ही जशी द्राक्षनगरी आहे यासोबतच कांदा उत्पादकांचा जिल्हा म्हणून देखील आहेत आणि याचा मोठा फटका हा खरं तर कांद्याला बसलेला आहे. आपण बघितलं तर आधीच कांद्याला भाव मिळत नाही, त्यामुळे कुठेतरी शेतकरी हा हतबल झालेला आहे. निर्यात ही गेल्या महिन्यातच खुली ही करण्यात आली होती, मात्र आता ऐन काढणीच्या वेळेलाच पाऊस हा कोसळतोय आणि आपण समोर जर बघितलं तर अशा प्रकारे कांदा उत्पादक शेतकऱ्यांवरती ऐन उन्हाळ्यामध्येच शेड उभारण्याची वेळ ही आली आहे. नाशिकच्या मखमलाबाद गावी मी सध्या आहेत आणि आपण इथे जर बघितलं तर अशा प्रकारे तात्पुरत्या स्वरूपात शेड जे आहेत ते शेतकऱ्यांसमोर तीन अशा प्रकारे शेड उभारलेत, त्यामध्ये कांदा हा दिसतोय. कांदा खराब होऊ नये, ती कांद्याचं पावसापासून संरक्षण व्हावं यासाठी शेतकरी अशा प्रकारे खबरदारी हे घेत आहेत. आता समोर आपण जर बघितलं तर तीन शेड आहेत, तीन ठिकाणी कांदा आहे, तर इथे उजव्या बाजूला चारा देखील झाकून ठेवलेला आहे. शेतकरी माझ्यासोबत आहेत, त्यांना आपण विचारूयात. दादा, काय नक्की ही परिस्थिती,
एकतर यंदा कांद्याचं उत्पादन प्रथम कमी आहे, पहिली गोष्ट, आणि मजूर खूप महाग होते, त्याच्यामुळं कांदा लागवडच अत्यंत महागडी झाली. आणि इकडनं तिकडनं तो कांदा काढून आम्ही ठेवला, तर उन्हाळ्यात जनरली पाऊस नसतो, कधीतरी एखादा दोन पाऊस येतो, पण त्याच्यानंतर यंदा आठ दिवस झाले रोज पाऊस चालू आहे. मग त्याच्यामध्ये हे टेम्पररी सगळे कागद, ताडपत्री, बांबू आणून हे सगळं उभं करावं लागले आणि याच्यात खूप मोठी कॉस्टिंग आली आम्हाला, हा खर्च वाढला आणि कांद्याला मार्केट अजिबात नाही. आज साधारण आठशे ते हजार रुपये या रेटमध्ये कांदा विकतोय आणि अनेक शेतकऱ्यांचे कांदे आहे का ते शेतामध्येच आहे अजून, ते काढायला शक्य नाही आहे आणि ज्यावेळेस काढतील तर त्यावेळेस तो माल टिकणार सुद्धा नाही, म्हणजे मातीमोल भावाने हा कांदा विकावा लागणार आहे. म्हणजे यंदाची परिस्थिती अशी आहे का शेतकऱ्याला कांद्याचे त्याचा खर्च झालेला तो सुद्धा निघणार नाही आहे. तर याच्यासाठी महाराष्ट्र शासनानं माननीय मुख्यमंत्र्यांना माझं नम्र निवेदन आहे का तुम्ही काही आम्हाला दान किंवा इतर काही गोष्ट देऊ नका, पण कमीत कमी प्रत्येक शेतकऱ्याला बिगर व्याजी दोन लाख रुपये भांडवल या सीझनसाठी त्वरित उपलब्ध करून द्या.
त्यांनी काय फायदा होईल किंवा काय तिथे परिणाम बघायला मिळेल?
याने फायदा असा होईल का त्या खरीप खरीप पिकांसाठी पुढचं त्याला भांडवल उपलब्ध होईल. समजा करणार होता तो कांदाच त्याचा जर मार्केटला गेला नाही, त्याचा पैसाच मिळाला नाही, तर तो पुढची खरीपाची शेती कशी करणार, मजुरीला पैसा कुठून आणणार, बियाणे, औषधं, खतं या सगळ्याच गोष्टी.
नक्कीच प्रांजल,
तर हे जे तुम्ही शेड उभार
नक्कीच प्रांजल, त्यामुळे नाशिकमध्ये खरं तर पिकांना फटका बसलाच आहे, मात्र घरांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आता आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये जाऊयात, आपले प्रतिनिधी मोहसिन शेख तिथे आहेत. मोहसिन, खरं तर गारपिटीसह तिथे अवकाळी पावसाने हजेरी लावलेली आहे. पिकांना तर फटका बसतोच आहे, मात्र शेतकऱ्यांची सध्याची परिस्थिती काय आहे, शेतकऱ्यांची मागणी काय त्याबद्दल?
दीपाली, आपण जर बघितलं तर ज्या पद्धतीने नाशिकची परिस्थिती आहे तशीच मराठवाड्यातील परिस्थिती आहे. मराठवाड्यातील अनेक भागांमध्ये जे आहे तर गेल्या दहा ते बारा दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे तर अवकाळी पावसाने हजेरी लावली, त्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आकडा जो प्राथमिक जो आलेला आहे, जो विभागीय आयुक्त कार्यालयाकडून देण्यात आला, त्यात दोन हजार पाचशे अकरा हेक्टरवर जे आहे तर नुकसान झालेलं आहे आणि हा आकडा जे आहे तर आणखी वाढण्याची देखील शक्यता आहे. सर्वाधिक जर नुकसानाचा आपण विचार केला तर जालना जिल्ह्यात सर्वाधिक नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एक हजार नऊशे तेवीस हेक्टरवर जे आहे तर जालन्यातील पिकांचं नुकसान झालंय, ज्यात उन्हाळी पिकांचा समावेश आहे. खास करून कांदा जो आहे तर उन्हाळी कांदा हा काढणीला आलेला होता आणि त्याच वेळी ह्या पावसाने हजेरी लावल्यामुळे त्याचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. फळबागा जे आहेत त्यांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे एकंदरीत आता खरीप हंगाम जे आहे तर तोंडावर आहे. कुठेतरी अनेक शेतकरी उन्हाळ्यात जे आहे तर पिकं काढतात आणि त्यातूनच खरीप हंगामाची जी आहे ती तयारी करतात. मात्र आता उन्हाळी हंगामातील पिकांनाच असा फटका बसल्याने शेतकरी जे आहे तर हवालदिल झालेला आहे, आर्थिक नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आता या सगळ्या गोष्टींचे पंचनामे करून तात्काळ जे आहे तर नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते. आणि हीच परिस्थिती नांदेड असेल, बीड असेल, लातूर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल या ठिकाणी जे आहे ते आपल्याला पाहायला मिळते. आता या सगळ्या गोष्टींचे पंचनामे कधी होणार आणि नुकसान भरपाई कधी मिळणार हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र खरीप हंगाम तोंडावर आहे आणि त्यापूर्वी अशा पद्धतीने शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान हे परवडणारं नाहीये आणि त्यामुळे शेतकरी जे आहे तर पुन्हा एकदा आर्थिक संकटात देखील सापडण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता या सगळ्या गोष्टींवर प्रशासन कशी पुढची पावलं उचलतो, पंचनामे किती लवकर केले जातात आणि त्यानंतर नुकसान भरपाई कधी मिळणार हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र मराठवाड्यातील शेतकरी जे आहेत तर तो पुन्हा एकदा या अवकाळी पावसामुळे संकटात आलेला आहे. दीपाली.
निश्चितच मोहसिन, त्यामुळे आधी पाणी टंचाई आणि आता उन्हाळी अवकाळी पावसाचा फटका हा शेतकऱ्यांना बसताना दिसतोय. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी प्रांजल आणि मोहसिन, धन्यवाद.